माझ्या दिलाची दौलत लुटेन सारी तुझ्यावरी. तू.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, आपल्या जे ते सर्वात आधी आपल्याला VPN जे ते इथं कनेक्ट करून घ्यायचं. कोणतं इथं आपलं VPN जे असेल ते इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. VPN connect झाल्यानंतर आपल्याला बॅक येऊन आपल्या कॅपकट ॲप आहे तो आपल्या इथं ओपन करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर त्या बीटवाल्या व्हिडिओवरती क्लिक करून सर्वात आधी आपल्याला त्याचा जो ॲड असेल तो इथं आपल्याला एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा आहे. तर इथं ॲड जो तो एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर आपल्याला काय बीटनुसार इथं आपल्याला जे ते व्हिडिओ जो असेल तो इथं आपल्याला स्प्लिट करायचा आहे. तर बीट 2वरती आपल्याला येऊन जायचं. बीट 2वरती इथं आल्यानंतर आपल्याला स्प्लिट करून घ्यायचं. परत बीट 3वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 4वरती येऊन जे ते स्प्लिट करा, परत बीट 5वरती येऊन स्प्लिट करा. पण मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला एक स्टेप जी असेल ती इथं फॉलो करायची. तर काय करायची बघा मित्रांनो, आपल्याला 2 सेकंदावरती येऊन जायचं. वरती तुम्हाला बघा इथं 2 अशा प्रकारे दिसत आहे 0.2, तर त्यावरती येऊन आपल्याला यायचं आहे. त्यानंतर आपलं एक स्प्लिट इथं द्यायचं. बाकी तुम्हाला बीटनुसारच इथं जे ते स्प्लिट जे ते करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आपल्या इथं इमेजेस जे ते आपल्याला रिप्लेस करायचे त्या व्हिडिओमध्ये. तर ते इमेजेस कसे रिप्लेस करायचे ते बघा मित्रांनो. आपल्या सुरुवातीला येऊन आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, नंतर खालती तुम्हाला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक अशा प्रकारे जे ते अशा प्रकारे एक रिप्लेसचं ऑप्शन भेटेल. तर रिप्लेसचं ऑप्शन भेटल्यानंतर तुम्हाला फोटोजमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक फोटो दिला आहे तो इथं घ्या, किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं घेऊ शकता. परत नंतरच्या आपल्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे, परत आपल्याला रिप्लेसवरती येऊन जायचं आहे. थोडंसं स्क्रॉल करा, त्यानंतर रिप्लेसवरती येऊन परत फोटोजमध्ये जावा, त्यानंतर फोटोज घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आता इथं फोटोज जे ते कसे रिप्लेस करायचे हे तर तुम्हाला इथं माहीत पडले. तर तुम्ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय मित्रांनो इथे व्हिडिओज असतील त्या व्हिडिओजमध्ये तुम्ही हा इमेजेस जे आहेत ते इथं रिप्लेस करून घ्या. ओके, तर मित्रांनो, इथं जेवढे काय मित्रांनो आपले व्हिडिओज होते त्या व्हिडिओजमध्ये इमेजेस जे ते मी व्यवस्थित.
ओके, तर मित्रांनो इथं जे ते आपले जेवढे काय मित्रांनो इथं व्हिडिओ होते त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे जे इथं मी इमेजेस जे होते ते इथं रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या इमेजेसला जे ते आपलं ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचं आहे. तर ते ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्या एकदम सुरुवातीला येऊन त्या इमेजवरती क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या कॉम्बोमध्ये जे ते येऊन जायचं आहे. कॉम्बोमध्ये इथं आल्यानंतर बघा आता थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, थोडंसं वेट करा. ओके, तर मित्रांनो त्यानंतर बघा मित्रांनो इथं डायनामिक शेक अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं, परत कॉम्बोमध्ये येऊन परत तुम्हाला एक वेव अँड ॲब्झॉर्प्शन अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये येऊन तुम्हाला सुरुवातीलाच एक पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला आता इथं एक स्टेज अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जाऊन झूम वन अशा प्रकारचा ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, परत तुम्हाला इथं जे वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जाऊन हो भला अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे, परत तुम्हाला इथे वेव अँड ॲप्लिकेशन अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत तुम्हाला इनमध्येच तुम्हाला बघा टर्ब्युलन्स अशा प्रकारचे एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथे जे ते स्लाइड अँड वेव अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. परत आता आपल्याला एकदम शेवटचा जो इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं इनमध्येच तुम्हाला शेक झूम अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले इथं जेवढे काय मित्रांनो इमेजेस होते त्या सर्व इमेजेसला आपला जो ॲनिमेशन तो इथं लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला ह्या इमेजेसला जे ते इफेक्ट जिथं अप्लाय करायचे तर ते इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपल्या एकदम सुरुवातीला येऊन परत इफेक्टमध्ये जायचं आहे, परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, त्यानंतर आपल्याला ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जिथे येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे ते डायमंड झूम अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं घ्या आणि तो जो इफेक्ट असेल तर ते सुरुवातीच्या दोन इमेजेसला जे ते अशा प्रकारे इथं लावायचे मित्रांनो. त्यानंतर ॲडजस्टमध्ये येऊन जायचं आहे, त्यानंतर इंटेन्सिटी याची हाय करून घ्यायची, त्यानंतर साईजसुद्धा याची थोडीशी जे ते काय करायचे इन्क्रीज जे ते करून घ्यायचे मित्रांनो. इन्क्रीज वगैरे केल्यानंतर आपल्या परत नंतर एक इमेज जो तो सोडायचा आहे, परत नंतरचे जे ते आपल्याला इमेजवरती जे ते काय करायचं आहे येऊन जायचं. आल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला जे ते ग्लो काय करायचं ग्लो इन लाईन्स अशा प्रकारचं एक सेक्शन भेटेल तर त्यामध्ये आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एंजल विंग्स अशा प्रकारचं एक भेटेल इफेक्ट तो इथं देऊन टाका, व्यवस्थितपणे ॲडजस्ट वगैरे करा. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला जिथे बघा करायचं परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे तुम्हाला. त्यानंतर गॅस वेव्ज अशा प्रकारचं एक भेटेल मित्रांनो एक ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. त्यासाठी थोडंसं इथं स्क्रॉल करा.
गॅस फ्यूज अशा प्रकारचा एक भेटेल तुम्हाला एक इफेक्ट, तो इथं देऊन टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्याची व्यवस्थितपणे करा. केल्यानंतर परत नंतरचे जे आपल्या इमेजवरती येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं. नंतर तुम्हाला इथं जे ते काय करायचं, तुम्हाला ट्रेंडिंग सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. नंतर तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला फ्रॅगमेंट क्लोन अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तो इथं व्यवस्थितपणे इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतर जे ते आपल्या इमेजवरती येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा काय करायचं, आपल्या स्प्लिट ऑप्शनमध्ये जे ते येऊन जायचं. स्प्लिट ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला अल्ट B and W अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं देऊन टाका. तर इथं दिल्यानंतर आपल्या परत नंतर जे ते काय करायचं, आपल्याला इमेजवरती येऊन जायचं आहे. आल्यानंतर परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, लव सेक्शनमध्ये जे ते काय करायचं येऊन जायचं आहे. लव सेक्शनमध्ये इथं आल्यानंतर तुम्हाला इथं मिनी रेनबो अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक इफेक्ट एक जो असेल मित्र इमेज तो सोडून द्यायचा. त्यानंतर म्हणजेच लास्ट सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्र, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता काय करायचं, बटरफ्लाय सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. बटरफ्लाय सेक्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतरचा आता आपला एकदम शेवटचा जो इमेज राहिला आहे तर त्यावरती येऊन आपल्या काय करायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता D3D अशा प्रकारचं एक सेक्शन असेल तर त्यामध्ये आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इथं 3D diamonds अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं ह्याला जिथे अप्लाय करून टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होतो इथं व्हिडिओ रेडी झाला. तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा याचं वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे, त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक करता जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.